यश मिळवण्याच्या कामात कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट उपयुक्त ठरत नाही. खरं तर ध्येय निश्चित करून ते साध्य करण्यासाठी प्रचंड मेहनतीची तयारी ठेवावी लागते, तरच यशाचं शिखर गाठता येईल, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. सौ अरुंधती mahadik यांनी विद्यार्थ्यांना बळ देण्यासाठी टॅलेंट सर्च परीक्षेचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं घेण्यात आलेल्या कोल्हापूर टॅलेंट सर्च परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात ते बोलत होते. भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं कोल्हापूर टॅलेंट सर्च परीक्षा घेण्यात आली होती. एक हजार सहाशे विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. या परीक्षेत यशस्वी झालेल्या दोनशे विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वितरण समारंभ आज पार पडला. टाकाळा इथल्या व्ही टी पाटील सांस्कृतिक भवनमध्ये हा कार्यक्रम झाला. खासदार dhananjay mahadik, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षा सौ Arundhati Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, B M Hirdekar, Vaishali Bhosale, Harsh Agarwal, B S Shimpukade, Ramesh Khatavkar, Prashant Sharma यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनचे रमेश खटावकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. देशाच्या प्रगतीसाठी तरुणांनी दर्जेदार शिक्षण घेणं गरजेचं आहे. आपल्याकडं असलेलं ज्ञान जगाच्या ज्ञानासोबत जोडलं गेलं पाहिजे, असा सल्ला एन ए सीचे मार्गदर्शक हर्ष अग्रवाल यांनी दिला. गुणांच्या मागं धावण्यापेक्षा सुनियोजित पद्धतीनं अभ्यास करणं गरजेचं आहे. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमधील बौद्धिक क्षमता विकसित होण्यासाठी अशा परीक्षा महत्त्वपूर्ण ठरतील, असं वर्षा संगपाळ यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांनी I I T, नीट सारख्या परीक्षांमध्ये उच्च गुणवत्ता सिद्ध करण्याचं टार्गेट निश्चित केलं पाहिजे. त्याशिवाय स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून शासकीय नोकरीसुद्धा मिळवता येईल, पण त्यासाठी चांगल्या अकॅडमीचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, असं युनिक अकॅडमीचे संचालक शशिकांत बोराटकर यांनी सांगितलं. ग्रामीण भागात खूप टॅलेंट आहे, पण त्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळत नाही. रोटरी आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नव्या संधी उपलब्ध होतील, असं मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांनी नमूद केलं. महिला सक्षमीकरणासोबतच समाजातील हिरे शोधण्याचं गौरवास्पद काम सौ अरुंधती mahadik करतात. विद्यार्थ्यांनी मेंदूला ताण द्यावा, सातत्यानं कामात व्यस्त राहावं, अभ्यास, वाचन, लेखन, निरीक्षण या पद्धतीचा अवलंब केल्यास निश्चित यशस्वी होता येईल, असा विश्वास शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक बी एम हिरडेकर यांनी व्यक्त केला. mahadik कुटुंब समाजसेवेसह सर्व क्षेत्रात जनतेच्या मदतीसाठी नेहमीच अग्रेसर असतं. प्रचंड मेहनत आणि तयारी केल्यामुळंच जागतिक स्तरावर फॉर्म्युला थ्री रेस स्पर्धेत देशाचं आणि Kolhapur चं नाव उज्ज्वल करता आलं. मुलांनी अभ्यासासोबतच एखाद्या खेळाची आवड जोपासावी, त्यामुळं मन आणि शरीर सक्षम होतं आणि कोणत्याही कठीण परीक्षेला सामोरं जाण्याचं बळ मिळतं.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा, चांगले संस्कार, आहार, व्यायाम यामुळं मन आणि शरीर मजबूत बनतं, असं यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी नमूद केलं. रोटरी आणि इन्स्पायर अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवं व्यासपीठ उपलब्ध झालंय. विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवराय, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयडॉल असायला हवेत. रामायण, महाभारत वाचल्यास जगण्याचा उद्देश कळतो. वीज आणि पाणी बचतीबरोबरच सार्वजनिक स्वच्छतेला महत्त्व देणं गरजेचं आहे. त्यातून देश आणि राष्ट्रप्रेमाची ज्योत अंगी बांधली जाईल. परिश्रमामध्ये सातत्य ठेवल्यास यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, अशा शब्दात खासदार dhananjay mahadik यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्रधान शर्मा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कोल्हापूर टॅलेंट सर्च परीक्षेत प्रथम आलेल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचा अथर्व जोशी, वसंतराव देशमुख हायस्कूलच्या वैष्णवी भुईंबर, आदित्य घेवारी, एस एम लोहिया शाळेचा अभिनव पोवार, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची कल्याणी पाटील या विद्यार्थ्यांना टॅब, प्रशस्तीपत्र, नोट्स देऊन गौरवण्यात आलं. तसंच या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या साठ विद्यार्थ्यांना टॅब आणि प्रशस्तीपत्र देण्यात आलं. इतर एकशे चाळीस विद्यार्थ्यांचा देखील सौ अरुंधती mahadik, वर्षा संगपाळ, बी एस शिंपुकडे, भारती नायक, करुणाकर नायक यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. या स्तुत्य उपक्रमासाठी मेनन पिस्टनचे सचिन मेनन आणि जिजाई मसाल्याच्या वैशाली भोसले यांचं पाठबळ लाभलंय. भविष्यात या विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही देखील या उद्योजकांनी दिली आहे.